Hi guys, welcome back to my YouTube channel. मी तुमचा लाडका होस्ट Arjun Nimbalkar स्वागत करतो एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत कोरीगड किल्ला आणि त्याचा इतिहास. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, दिवाळीनिमित्त सगळ्यात आधी उद्घाटन समारंभ इथे आपण साजरा केला होता. तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आपण इथे पूजून या भूमिपूजन केलं होतं आणि त्यावेळेचे काही क्षण तुम्ही बघू शकता. भूमिपूजनाच्या वेळी श्रीफळ वाढवतानाचा हा दृश्य आहे, बघू शकता मित्रांनो.
छत्रपती शिवाजी महाराज की.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. ओम नम पार्वती पते. जय भवानी.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, बऱ्यापैकी आपला किल्ला पूर्णपणे झालेला आहे. चारी बाजूने तटबंदी एकदम व्यवस्थित अशी रित्या बांधलेली आहे की जसा किल्ला आपल्याला दिसतो तसा ॲक्च्युअलमध्ये बांधण्याचा खूप प्रयत्न केलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता, बऱ्यापैकी किल्ला बनलेला आहे. आणि त्याचबरोबर आपण पूर्णपणे भरवी वगैरे टाकून एक शेप जो ॲक्च्युअल किल्ल्याचा आहे तसा आपण इथे बनवलेला आहे. आणि बघू शकता, गिरीदुर्ग या प्रकारातला किल्ला आहे. आणि या किल्ल्याचे वैशिष्ट्य म्हणजे या किल्ल्याला सगळ्या गड किल्ल्यांचा राजा असं म्हणून ओळखला जातो. तुम्ही बघू शकता, आपल्याकडे भरपूर अशी ओपन स्पेस होती, त्याचा आपण योग्यरित्या उपयोग केलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता, एक वरून काही टॉप अँगलवरनं काही असा हा किल्ला दिसतो. हा बऱ्यापैकी या किल्ल्याचं काम चालू आहे, त्याच्यामुळे आपल्याला काय अजून हे नाही करू शकत, आपण अंदाज नाही लावू शकत. तुम्ही बघू शकता की छोटे छोटे चिमुकले हात या किल्ला साकारण्यासाठी किती मेहनत घेत आहेत, किती एफर्ट्स घेत आहेत, तुम्ही बघू शकता. आणि ते हळूहळू करून इथे किल्ल्याची तटबंदी, जी या किल्ल्याची स्पेशालिटी आहे, कोरीगड या किल्ल्याची स्पेशालिटी चारही बाजूने तटबंदी आहे आणि त्या तटबंदीचं काम इथे चालू आहे. मित्रांनो, बघू शकता की प्रत्येकजण आपला 100% इथे देण्याचा प्रयत्न करू शकतो आणि छोटे छोटे हात इथे हा किल्ला साकार करण्यासाठी इथे हे करत आहेत. तर बघू शकता, एक एक करून आपण अशी पूर्णपणे तटबंदी आपण इथे करून घेणार आहोत. बघू शकता की प्रत्येकजण ही या किल्ल्याची उत्तरेकडील सगळ्यात फेमस हा स्पॉट आहे, फेमस ही कमान आहे, इथे हा बुरुज आहे. त्या बुरुजवरनं हा किल्ल्याचा पूर्ण संपूर्ण टोक असा एकदम क्लिअर दिसतो. पूर्णपणे लोणावळा, पावना लेक आणि आजूबाजूच्या गोष्टी एकदम क्लिअर कट दिसतात. तुम्ही बघू शकता इकडे सुद्धा तटबंदीच्या आतल्या बाजूचं काम चालू आहे. आणि त्याचबरोबर इकडे तुम्ही बघू शकता की हा पूर्ण आणि एकदम या किल्ल्याचा एकदम महत्त्वाचा हे बुरुज आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता इथून पूर्णपणे किल्ला आणि किल्ल्याचा सभोवताल प्रदेश एकदम पूर्णपणे निरखून आणि एकदम सुंदररित्या दिसतो. बघू शकता वरून काही असा आपल्याला बघायला मिळत आहे. तटबंदीचं काम अर्ध झालं आहे, अर्ध बाकी आहे. आपल्याकडे जागा भरपूर असल्या कारणाने आपण भरपूर जागा यूज केलेली आहे. आणि बघू शकता दिवसेंदिवस हळूहळू करून आपला किल्ला हा आकार घेतोय. त्याचबरोबर अनेक इथे तुम्ही बघू शकता अनेक इथे बालगोपाल आपल्याला इथे किल्ला साकारताना दिसतात. तुम्ही बघू शकता ह्या किल्ल्याची अजून एक स्पेशालिटी आहे, ती तुम्हाला पुढे सांगेनच मी. तर ह्या शिड्या, ही गणपती मंदिर आणि हे टाक आणि हे गुफा याचा इतिहास काही जबरदस्तच आहे, ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. तर आता ह्या शिड्या ह्या साईडच्या बनवून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी पूर्णपणे तटबंदी इथं पूर्णपणे झालेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता जशी किल्ल्यामध्ये ॲक्च्युअल आहे तशीच इथे आपल्याला बघायला मिळते. आणि त्याचबरोबर हळूहळू करून बघू शकता तुम्ही की ही किल्ला बऱ्यापैकी एक चांगल्या व्यवस्थितरित्या इथे आकार घेतलेला आहे किल्ल्यानी सुद्धा. हुशार प्रत्येक छोटे छोटे हात इथे मेहनत करताना आपल्याला बघायला मिळत आहेत. आणि तटबंदी आपण सिमेंटचं आवरण करून घेऊया आधी याच्यावरती, जेणेकरून त्याच्यावरती आपण लाईनिंग मारू शकतो. तर इथे कलरचं सुद्धा आपण काम चालू करतोय. आणि तटबंदीसाठी जे आपल्याला कलर आला पाहिजे त्याच्यासाठी आपण इथं ऑइल पेंट आपण यूज करणार आहोत, कारण तटबंदीवरती ज्या सिमेंटच्या रेषा असतात त्यासुद्धा आपल्याला काढायच्या आहेत आणि एकदम सुंदर असा दिसला पाहिजे, त्याच्यामुळे आपण हा इथे ऑइल पेंटचा वापर आपण करतोय तटबंदीसाठी. तर मित्रांनो किल्ल्यामध्ये अजून एक दक्षिण भागामध्ये हा बुरुज एकदम खूप प्रसिद्ध आहे. इथून सुद्धा आपण तुम्ही उभे राहून बघितलात तर लोणावळ्यामधील अनेक स्पॉट इथून आपल्याला क्लिअर कट दिसतात. आणि त्याचबरोबर आपण बघू शकतो की सगळेजण इथे आपलं योगदान देताना आपल्याला बघायला मिळत आहे इथे. त्याचबरोबर इथे तलावाचं सुद्धा काम चालू आहे. किल्ल्यावरती जे तलाव आहेत त्याचं इथे काम चालू आहे. मित्रांनो तुम्ही बघू शकता की किल्ल्यावरती असणारे दोन फेमस तलाव आणि त्याचबरोबर आपलं सुद्धा थोडंफार योगदान इथे देण्यास दिलं आहे. आणि सगळेच जण मेहनत करतोय, सगळेच जण आपल्या आपल्या परीनं योगदान देत होते. तर आम्ही सुद्धा विचार केला की चला आपण सुद्धा आपलं योगदान देऊ, जेवढं होऊ तेवढं आपण करूया. त्याचबरोबर तटबंदीवरती कलर मारण्यासाठी मला चान्स मिळाला, तर मी इथे दिला. तुम्ही बघू शकता की पटपट पटपट आणि योग्यरित्या इथे मारणंसुद्धा गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर <clears throat> आपण ते काम केलेलं आहे. तर बघू शकता किल्ला आपला बऱ्यापैकी झाला, लाईनसुद्धा मारून झालेल्या आहेत. आणि किल्ल्याच्या बाजूची आता इथे आउटलाईन चालू आहे पूर्णपणे, डिटेलिंग अँड शेडिंग. तर बघू शकता की मित्रांनो तटबंदी एकदम व्यवस्थितरित्या झालेली आहे. लाईनसुद्धा याच्यावरती मारल्या, त्याच्यामुळे अजून किल्ला अजून सुंदर दिसतोय. त्याचं जे रूप होतं ते अजून खुलून आलेलं आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता इथे लाईनिंग मारायचं काम अजून चालू आहे. ऐनवेळी पावसाने गडबड केली, त्याच्यामुळे खूप गडबड झाली. तुम्ही बघू शकता की दिवाळीमध्ये पाऊस आपल्याला बघायला मिळाला, ही पण काही अचानक भयानक गोष्ट आहे खूप. त्याच्यामुळे पूर्णपणे किल्ला आपण बनवला होता तो बऱ्यापैकी किल्ल्याचं नुकसान झालं आहे. पण खचून न जाता, हार न मानता मुलांनी परत किल्ला उभा केलेला आहे. मित्रांनो तुम्ही बघू शकता की इथे कलरिंगचं काम चालू आहे थोडंफार, जिथे जे उरलं होतं ते आता इथे पूर्ण होत आहे. आणि पूर्णपणे आता किल्ला आपला वरून असा काही असा दिसतो मित्रांनो. बघू शकता की पाऊस आला त्याच्यामुळे पूर्णपणे चिखल झाला आहे पूर्णपणे किल्ल्यावरती. आणि पूर्णपणे किल्ला मातीचा असल्या कारणाने खूप वाईट परिस्थिती झाली होती, तरी त्याला सावरून तुम्ही बघू शकता की पूर्णपणे इथे आता प्रत्येकजण किल्ला सजवण्यासाठी सज्ज झालेला आहे. आणि तुम्ही बघू शकता की त्या किल्ल्याच्या जी बाजूची कडा आहे तिथे हिरवे हिरवी पूर्णपणे झाडी आहे, जंगल आहे, घनदाट जंगल आहे. पण आपण इथे रांगोळीचा आपण उपयोग करतोय जेणेकरून किल्ला जास्तीत जास्त रिअलिस्टिक वाटावा म्हणून. तर बघू शकता की इथे पूर्णपणे आपण हळूहळू ग्रीन कलरची, हिरव्या कलरची आपण रांगोळी बाजूने टाकतोय. तर हे सुद्धा आपलं आणि बऱ्यापैकी आपला किल्ला पूर्ण झालेला. आपण थोड्या वेळाने याच्यावरती आपण मावळे वगैरे लावून आपला किल्ला आपण एकदम सज्ज रेडी करू. तर बघू शकतो की हळूहळू करून बऱ्यापैकी सगळा किल्ला झाला. ही सुद्धा इथे रेडी झालेला आहे आणि इथे कलरिंगचं यांचं काम चालू आहे अजूनपर्यंत, कारण हा किल्ल्यामधील सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे ही. आणि इथून पुढे आपण बघू शकतो की आता आपण एक एक करून मावळे लावूया. आधी छत्रपती शिवाजी महाराजांची आपण मूर्ती ठेवून त्याचबरोबर मावळे आपण रचूया एक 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 करून. तर ज्या ज्या आकारानुसार जो जो मावळा आहे तो त्या त्या ठिकाणी आपण लावणार आहोत. आणि पूर्णपणे बघू शकता किल्ला बऱ्यापैकी फायनल झालेला आहे. इथे सुद्धा गेट आहे, इथे गेटवरती सुद्धा मावळे आपण लावून एकदम सज्ज केलेले आहेत. तुम्ही बघू शकता मित्रांनो एकदम व्यवस्थित पूर्णपणे झालेला आहे. आणि मित्रांनो तुम्ही बघू शकता की इकडे आपण तोफा वगैरे लावल्या आहेत, बुरुज लावले आहेत <clears throat> आणि प्रत्येक बुरुजावरती आपण तोफा ठेवलेला आहे, जसा की ॲक्च्युअल किल्ल्यामध्ये आहेत. आणि तुम्ही बघू शकता की पूर्णपणे आपला किल्ला असा पूर्णपणे बनून झालेला आहे. आणि एक एक करून सुंदर सुंदर असे इटुकले पिटुकले मावळे आपण इथे लावले आहेत. मित्रांनो बघू शकता की पूर्णपणे किल्ला किती सुंदर दिसतोय. पूर्ण हा किल्ला 100% पूर्णपणे झालेला आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. आणि एकूण एक खुबी इथे रेखाटलेली आहे. जसा किल्ला तुम्हाला गुगलवरती सुद्धा बघायला मिळेल तसा टू तशा सेम टू सेम किल्ला इथे तुम्हाला बघायला मिळेल. तर कुठलीही गोष्ट सोडली नाही आहे. इथे प्रत्येक ठिकाणी आपण हे केलेलं आहे, त्या पाट्या लावलेल्या आहेत, जेणेकरून ती जागा काय आहे किंवा त्या जागेचं काय महत्त्व आहे हे प्रत्येकाला दिसावं, प्रत्येकाला समजावं म्हणून आपण प्रत्येक ठिकाणी पाट्यासुद्धा लावलेल्या. आणि बघू शकता की सुंदर असं इथे दीप माळ आणि कोराई मातेचं मंदिर आहे. ज्या किल्ल्यावर, ज्या देवीच्या नावावरून या गडाला कोरीगड नाव पडलं, त्या देवीचं मंदिरसुद्धा इथे आहे. आणि तुम्ही बघू शकता जांग्या हा सुद्धा एक महत्त्वाचा बुरुज आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता की इथून पूर्णपणे लोणावळा परिसर सुंदर दिसतो आणि पूर्णपणे तुम्ही जास्तीत जास्त लांबपर्यंत तुम्ही बघू शकता. आणि त्याचबरोबर इकडे आपण प्रत्येक गोष्ट रेखाटण्याचा प्रयत्न केलेला आहे. किल्ल्यावरती ऐतिहासिक प्राचीन मंदिर आहेत ते सुद्धा आपण इथे आपण हे दाखवलेले आहेत. आणि त्याचबरोबर बघू शकता की ही पूर्णपणे ही जी महत्त्वाची कडा आहे ती कडा तुम्ही बघू शकता जशीच्या तशीच आपण रेखाटलेली आहे. सुंदररित्या एकदम व्यवस्थित झालीसुद्धा आहे. आणि तुम्ही बघू शकता की एकदम व्यवस्थित किल्ला आपल्याला एकदम बघायला मिळतोय. बघू शकता जागेचा पूर्वपूर इथं उपयोग आपण केलेला आहे. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता की सगळ्या गोष्टी आपण ज्या ॲक्च्युअल किल्ल्यावरती आहेत त्या गोष्टी आपण इकडे आपण दाखवलेल्या आहेत. कुठलीही गोष्ट दाखवली नाही आहे किंवा आपल्या हातातून सुटली नाही आहे. प्रत्येक जसं ॲक्च्युअल रियालिटीमध्ये आहे तसं तसं आपण इथे साकारलं आहे. तुम्ही बघू शकता की इथे गणेश मंदिर आणि टाक आहे ते सुद्धा आपण इकडून हे केलेलं आहे. या किल्ल्याची स्पेशालिटीमध्ये हा एक महत्त्वाचा घटक आहे. ते इथे गुफा, गणेश मंदिर आणि टाक या तिन्ही गोष्टी लाईनीत आहेत. तुम्ही बघू शकता छत्रपती शिवाजी महाराज इथे आपण किल्ल्यावरती विराजमान केलेलं आहे. आणि त्याचबरोबर अनेक त्यांच्या सोबतीचे असलेले मावळेसुद्धा आपण इथे लावलेले आहेत. तुम्ही बघू शकता किल्ला एकदम सुंदर आणि व्यवस्थितरित्या झालेला आहे. तर मित्रांनो, I hope तुम्हाला माझे व्हिडिओ आवडले असेल. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. आणि अशाच भन्नाट व्हिडिओसाठी आपल्याला इन्स्टा आणि फेसबुकवर फॉलो करा. ठीक आहे, चलो बाय.